तुकोबारायची मागणी आहे, सदा माझे डोळे. आज मी तुम्हाला म्हटलं ना, इंद्रिय निग्रह, आज इंद्रियाच्या संबंधामध्ये तुकोबारायांनी चर्चा केली. सदा माझे शब्द वापरलाय डोळा. आज डोळ्यावर तुकाराम महाराजांनी जरा भर दिल्यासारखं वाटतं. का बरं डोळा? बाकीच्या इंद्रियाचं नाव नाही घेतलं. दिले इंद्रिय हातपाय कान डोळे मुख बोलाया वचन, हे जसं सगळ्या सगळं जसं जसं हे कामं सांगितले प्रत्येक इंद्रियाला, तसं बाकीच्या इंद्रियाचं नाव न घेता फक्त एकाच इंद्रियाचं नाव घेतलंय, नाव आहे त्याचं डोळा. का बरं डोळ्याचं नाव घेतलं असावं? तर मला वाटतं या डोळ्याच्या बाबतीमध्ये बोलत असताना हा डोळा एवढा विचित्र आहे, ह्या डोळा जे पाहायचं नाही ते पाहिल्याशिवाय राहत नाही, आणि जे पाहायचंय ते पाहत नाही. बघा, सगळ्यात लवकर जाणारं जर इंद्रिय कोणतं असेल तर काय नाव आहे त्याचं? डोळा. हा, पण लय मोठं प्रारब्ध घेऊन आला कानेगावकर महाराज हो डोळा. वन्स मोर मध्ये परत त्याला दुसरी नजर मिळते, परत त्याला दोन डोळे बसवले जातात. काय नाव आहे त्याचं? जिजा चष्मा. हा, हे चष्मा सुद्धा माणसाला बराचसा काही संदेश शिक्षित देऊन जातो आपल्याला. हे बघ बाबा डोळ्या, आतापर्यंत तो काय काय कुठाने गेले तर आम्हाला माहिती नाही, पण आता तुला वन्स मोर म्हणून परत अजून डबल तुला नजर द्यायला लागलो. आता तरी तू या डोळ्यानं हे नश्वर जगत न पाहता त्या भगवान परमात्म्याचं अबाधित सौंदर्य पहा. पण हे डोळा एवढा वाईट आहे, आमचे इंदोरीकर महाराज म्हणत असतात ना, ते डोळ्यातून सुद्धा चष्म्यातून, हा बघा लक्षात आलं तुमच्या, आहे का नाही? म्हणजे एवढा डोळा वाईट आहे. म्हणून तर ते प्रल्हाद शिंदेने लिहिले बघा, गेला हरी कुण्या गावा, पुढं कुणाला नाही कसा ठावा, गोकुळात पावा. हा डोळा डोळा उडतो डोळा. हा, हे डोळा एवढा वाईट आहे. मला वाटतं डोळा माणसाच्या जीवनामध्ये माणसाला उपजाऱ्याच येऊ देत नाही. त्याचं नाव काय आहे? डोळा. आणि आज तुकोबरायचा याच्या बाबतीमध्ये आग्रह धरलाय तुकोबरायनं, भगवंता हे जे डोळे आहेत ना फार वाईट आहेत, जे पाहायचंय ते पाहत नाहीत आणि जे नाही पाहायचं ते पाहिल्याशिवाय राहत नाही. म्हणून आज तुकोबरायचा आग्रह आहे की या डोळ्यानं तुझं अबाधित सौंदर्य मला पाहायला मिळावं. कधी मधी नाही म्हटले, शब्द वापरलाय सदा, सतत. आता दृष्टी पुढे ऐसा चितूर आहे आणि जो मी तुझं पाहे पांडुरंगा किंवा वेळोवेळा. सतत माझ्या दृष्टी पडून तू जाऊच नये. ही अशी डोळ्याच्या, का बरं डोळ्याच्या बाबतीमध्ये बोलले असतील? कारण डोळा हे एक इंद्रिय असं आहे की या डोळ्यानं महेश बाबा आतापर्यंत चांगल्या चांगल्याची वाट लावली. कुणी? डोळ्यानं. हा, माणूस कशात बी जावा जिजा, पण डोळ्यात जाऊ नये. लक्षात आलं तर बघा तुमच्या बरं. माणसं म्हणतात बघा आमच्या गावचे अमुक अमुक नंबर एक माणूस कसा आहे, नंबर एक म्हणले त्याच्या बाबतीमध्ये बोलायचंच काय काम नाही, एक नंबर माणूस आहे. पण मग पण काय झालं बुवा, ते घरी न्यायच्या लायकीचं नाही.
तुमच्या लक्षात येते का नाही? का नाही? कशात गेलंय ते राऊत सर? कशात गेलाय? डोळ्यात गेलाय. माणूस कशात बी जावा पण डोळ्यात जाऊ नये. ज्या दिवशी बघा, कारण या डोळ्यानं चांगल्या चांगल्याची वाट लावली असं तुम्हाला मी म्हटलं. बघा, एका माणसाचं नाव सांगतो, नाव सांगतो म्हणण्यापेक्षा त्याचं वर्णन केल्यावर तुम्हीच मला त्याचं नाव सांगाल की ज्या माणसाची नोंद महेश बाबा तुकोबा आहे ना त्यांच्या गाथ्यामध्ये त्याच्या प्रॉपर्टीचा हिशोबच लिहिला त्या माणसाचा. काय नाव आहे त्याचं? काय नाव आहे? हिशोबच लिहून टाकला त्याला. घरं किती, सोनं चांदी किती, लाकडाचे घरं किती, शिरबंदी किती. रावण हा बघा, लंके माझी घरे किती ते ऐका आणि सांगत असे संख्या जैशी तैशी कोटी घरे ज्याची काशा आणि तांब्याची आणि शुद्ध कांचनाचे सप्त कोटी. नाव काय माणसाचं? रावण नाव आहे. बाबा रावण म्हणजे काय सर्वसामान्य माणूस नव्हता. तुम्ही मग नाव काढलं बघा, वक्ते आबा. वक्ते आबा म्हणायचे कीर्तनकारानं लय रावण रंगून सांगत जाऊ नये. बरं का सांगू नये माहितीये? म्हणले लोकांचंच काय कमी रावण आहे म्हणून पुन्हा तुम्ही त्याची भर टाकता त्याला. लक्षात, आधीच माकड, पुन्हा त्याला पाजली हा दारू आहे का नाही, हा पुन्हा त्याला चावला विंचू, गप बसल का ते? म्हणून म्हणायचे ते रावण लय रंगून सांगायचं नाही. आणि खरं रावणाचं एक पार्ट असं आहे की ते लय रंगून सांगायसारखंच नाही. पण ऐका, एवढा विद्वान, त्याच्या विद्वत्तेच्या बाबतीमध्ये बोलायचं ठरलं तर किती विद्वत्ता बाबा. ज्यानं तुम्ही आता कोणती कथा ऐकली? भागवत आहे का नाही?
शिवपुराण.
शिवपुराण ऐकलं. मला वाटतं जे शिव तांडव लिहिलं का नाही बाबा, हे तांडव संता घेऊन सुद्धा म्हणता येत नाही, एवढं अवघड असणार हे शिवतांडव. कुणाचं लिखाण आहे? रावणाचं लिखाण आहे. म्हणजे विद्वत्तेच्या बाबतीमध्ये जबरदस्त. विद्वत्ताही तशीच आहे, संस्कारानं सुद्धा चांगलाच होता. संस्कारानं चांगला म्हणजे त्याची आई, तिचं नाव आहे कैकसी. दररोज महादेवाची ती उपासक होती, दररोज ती महादेवाला फुलं व्हायची. एके दिवशी एक फुल कमी पडलं तर ती म्हणली, बाळा रावणा एक फुल कमी पडलंय तेवढा आणून दे. स्वतः रावण तिला फुलं आणून द्यायला होता. एक फुल कमी पडलं तर मला वाटतं त्या रावणानं स्वतःच शिर छेद केला आणि कोणाला देऊन टाकला? आईला दिला. मला सांगा, रावण चांगला का वाईट? आईला फुलं आणून द्यायचा, एक फुल विसरलं तर तो म्हणला आई जायला अर्धा तास यायला अर्धा तास वेळ लागतोय फुलं आणायला, एक तास तुझी पूजा रोखून ठेवायला माझ्या बुद्धीला पटत नाही. त्यानं धारदार शस्त्र घेतलं, स्वतःचं मुंडकं कापलं आणि कोणाला दिलं? आईला दिलं. रावण चांगला का वाईट?
चांगला आहे का नाही? मग चांगला आहे तर एखादा वडवणीत रावण नावाचा माणूस आहे का? बघा असला तर. एखाद्याला जर म्हणलं ना तुझ्या पोराचं रावण नाव ठेवतो का, ते म्हणतं मी तुला पन्नास देतो, तुझ्याच पोराचं ठेव ना. <laughs> म्हणजे रावण नाव ठेवायच्या सुद्धा लायकीचा राहिला नाही. नेमकं काय घडलं असं रावणाकडून की तो आज त्याचं नाव, त्याचा वंशज सुद्धा सापडत नाही बाबा. हा, त्याचं एकच कारण आहे, फक्त
डोळा.
फक्त डोळा कारण आहे, डोळा. ऐंशी हजार बायका असताना आणि एकतर एवढी विश्वसुंदरी होतं, नाव होतं तिचं मंदोदरी, पण ऐंशी हजार पत्न्या असताना सुद्धा या रावणाची नजर बाबा सीतामातेवर पडली. आणि तुकोबाराय त्याचं वर्णन करतायत, त्याला दिवा लावायला माणूस राहिला नाही या कारणानं. बघा ना, आज आपल्याला प्रत्येकाचे वंशज सापडतात, सगळ्या संत परंपरेचे वंशज सापडतात. रावणाचा वंशज कुणी पाहिला का? हा, हे रावणाचे वंशज आहेत नाही का? दिवा लावायला माणूस ठेवला नाही, दिवा लावायला. त्याची रांडा पोरे मारियेले, त्याची रांडा पोरे रावणाचे घर बुडविले सारे, त्याचे रांडा पोरे मारियेले, त्याचे रांडा पोरे मारियेले. रावणाचे घर बुडविले सारे, त्याची रांडा पोरे मारियेली. दिवा लावायला सुद्धा माणूस राहिला नाही. फक्त एकच इंद्रिय कारण आहे, काय? डोळा. रावण म्हणजे सर्वसामान्य माणूस नव्हता. ज्या जातीत जन्माला आला ती जात सुद्धा स्टँडर्ड होती, फक्त कुळ जरा <laughs> कोणत्या कुळात होता? राक्षस कुळीचा रावण, तो शुद्ध जातीचा ब्राह्मण, नित्य करी वेद पठन आणि ब्रह्म याचा नातू, पुलस्ती मुनीचा. हा, म्हणजे त्याचं सोयरे धायरे बी साकात आणि भेकात ते नव्हते, म्हणजे सगळे स्टँडर्डच होते, आहे का नाही? पण एवढा मोठा रावण असताना सुद्धा वाट लागली त्या रावणाची फक्त एकाच गोष्टीमुळं. कोणत्या? फक्त डोळ्यामुळं. एवढा डोळा वाईट आहे. हा, रावणाचा जर चांगुलपणा सांगायचं म्हटलं ना तर रावण चांगला बी तेवढाच होता बाबा. बघा, लक्ष्मण भैया प्रभू रामचंद्र सीता माता ज्या वेळेस वनवासाला गेले आणि त्या सीतेला पळून नेलं कंसाने, बरं का.
पडा तुम्ही थोडा. हा, कोण घेऊन गेला सीतेला? रावण घेऊन गेला. बघा, म्हणजे डोकं बंद पडायसारखी कथा आहे. काही काही पाहिलं नाही तर हे कथा वाचल्यात असा विश्वासही बसत नाही खरंच असेल का म्हणून. ते सीतेचा शोध लावला हनुमंतरायानं आणि सीतेचा शोध लागल्यावर रामप्रभूला सीतेला वापस आणायचं. उगं बारीक आहे का बरं? वापस आणायचंय बाबा, पण वापस आणायचं म्हणजे ते काय साधं आहे का? मोटरसायकल घेऊन गेला आणि सीता मातेला घेऊन आला असं नव्हतं. आणायचंय, पण त्याच्याकरता काय करावं लागत होतं राऊत बाबा? युद्ध करावं लागत होतं. युद्ध. बरं, रावणासोबत युद्ध करायचंय, सा साध्या माणसासोबत युद्ध नाही करायचं. शस्त्रसाठा भरपूर आहे, मनुष्यबळही भरपूर आहे, आणि रामाचं पाहिलं तर इकडं मनुष्यबळही नाही आणि शस्त्रसाठाही नाही. पण प्रभू रामचंद्राच्या महेश महाराज एक डोक्यात युक्ती आली, म्हटले आपल्याला यज्ञ करायचा आहे, पण या यज्ञाकरता आपण युद्ध करायचं म्हणल्यावर ते यज्ञ केला तर सफल होईल असं त्यांच्या मनामध्ये एक संकल्पना. आणि मग रामप्रभूने यज्ञ करायचं ठरवलं, पण आता यज्ञ करायचा, मग आता यज्ञ करायचं एवढं सोपं आहे का? ते क्षेत्र म्हणजे माणूसाला माणूस पाहायला मिळत नव्हता. आणि ही संकल्पना प्रभू रामचंद्रानं त्यांच्यातलं बुजुर्ग व्यक्तिमत्व, नाव आहे त्यांचं जामवंत महाराज, आणि जामवंतापुढे ही संकल्पना मांडली. म्हणले महाराज युद्ध करायचं ही गोष्ट खरी आहे, पण मला असं वाटतं आपण या याच्यामध्ये सक्सेस होण्याकरता आपण काय करू, एक यज्ञ करू. जामवंत महाराज म्हणले प्रभू यज्ञ करायचा आहे, अडचण नाही, पण या निर्जन क्षेत्रामध्ये आपल्याला ब्राह्मण कोण? हो बरं झालं म्हटले तुम्ही ब्राह्मणाचं नाव काढलं. म्हणले ब्राह्मण आपल्याला असा पाहिजे या यज्ञाकरता, तो शैवही पाहिजे आणि तो वैष्णवही पाहिजे. जामवंतानं तर डोक्यालाच हात लावला. <laughs> म्हणले सर्वसामान्य ब्राह्मण सापडाना आणि वैष्णवन शैव आपल्याला कधी सापडणार आहे? ते म्हणले बघा तुमचं वय बुजुर्ग माणसं आहेत, सापडलं तर बघा, थोडासा दिमागाला लोड द्या. आणि जामवंतानं विचार केला आणि जामवंताला एक ब्राह्मण आठवला, नाव आहे त्याचं रावण म्हण. <laughs> हा, कुणाच्या यज्ञाला बोलवायचं आहे का नाही? डोकं बंद पडायसारखंच काम. कुणाच्या यज्ञाला? रामप्रभूच्या. कुणाला बोलवायचंय? ज्याच्यावर विजय मिळवायचा आहे त्यालाच बोलवायचं यज्ञाला. ते जामवंत म्हणले ब्राह्मण आहे पण ते येईन का नाही सांगता येत नाही बुवा, जरा आडमोठा गडी. म्हणले कोण आहे? <laughs> म्हणले लंकेचा राजा रावण. रामप्रभू म्हणले बघा बनी तो बनी नाही तो अब्दुल गनी, त्याला काय एवढं आहे का नाही, एकदा खडा टाकून तर बघा. आणि जामवंत रावणाकडे जात आहेत आणि रावणाला म्हणू लागले, फुगू लागले ना, कसं आता काम जर करून घ्यायचं असलं तर जरा फुगवावं लागतं. कीर्तन चांगलं करून घ्यायचं असेल तर यांना म्हणावं लागतं मृदंग विशारद, मृदंग अलंकार, ताल सम्राट, गायनाचार्य, गायन सम्राट, हे म्हणावं लागतं. हा, हे जर म्हणलं तर मग कीर्तन जरा बरं होतंय. आणि जर म्हणलं ना काय वाजवता राव, ते लगेच म्हणते धाबाक तो पकवाच, हे तो गट्टा, ही तुझी कणिक, बस खात तिकडे आहे का नाही. हा, ते चालत नाही. जर चांगलं करून घ्यायचं असेल तर काय करावं लागतंय? स्तुती करावं लागते, स्तुती. तसं जामवंत महाराज रावणाची स्तुती करायला लागले. क्या बात आहे, वा, काय म्हणले तुमचं ऐश्वर्य. आणि असं म्हटलं की तो रावण फुगायचं. एवढं फुगवलं एवढं फुगवलं, पण ते रावण बी हुशार होता, त्याच्या लक्षात आलं अर हे अतिनम्रता जरा लक्षात आलं त्याच्या. तो म्हटला दादाजी काम काय ते मला सांगा. जामवंतानं काम सांगितलं. म्हणले काम असं आहे, म्हणले राजन माझ्याकडं दोन यजमान आहेत आणि ते यजमान यज्ञ करायचा असं त्यांची इच्छा आहे, पण त्या यज्ञामध्ये त्यांना असा संकल्प केला की त्या यज्ञाकरता ब्राह्मण जो पाहिजे तो शैवही पाहिजे आणि वैष्णवही पाहिजे, आणि मला या जगामध्ये तुमच्यासारखा विद्वान आणि शैव आणि वैष्णव ब्राह्मण मला कुठंच दिसला नाही. तुम्ही फार तिथं बी त्यानं सुरू केलं फुगायचं बरं. पण रावण हुशार, तो म्हटला यज्ञ करायचा आहे, दोन यजमान. ते दोन यजमान म्हणल्यावर त्याची टोप पेटली बाबा. कोणाची? रावणाची. रावण म्हणला दादाजी ह्या यज्ञाचा उद्देश लंका विजय तर नाही ना? तुम्ही ऐकताय ना सगळे? जामवंत हसले, ते म्हणले हो लंका विजयच, काही अडचण नाही. म्हटले मी येतो येतो. आपल्या आपण म्हणलो असतो का येतो? साधा बांध कोरला तर फार कुराडी कुराडीचा तोंड बघत नाहीत भावाचं सख्या आपण, आहे का नाही? पण रावण म्हणला बिंदास्त राहा म्हणले तुम्ही, मी त्या यज्ञाकरता ब्राह्मण म्हणून येतो. आणि मग जामवंताची भाषा बदलली. जामवंत म्हणले आचार्य, आता आचार्य झाला ना, आता राजा नाही राहिला. म्हणले आचार्य त्या यज्ञाकरता सामुग्री काय लागते ते आम्हाला सांगा. रावणाचे शब्द आहेत. रावण म्हटला दादाजी तुमचे जे यजमान आहेत ना त्यांना सकाळी खाल्लं तर संध्याकाळची पंचायत आहे, आणि त्यांच्याकडे काय सामुग्री आहे? आणि ज्या यजमानाकडे सामुग्री नसती त्या ब्राह्मणानं त्या यजमानाकडे स्वतः सीधा सामुग्री घेऊन जावं, हा ब्राह्मणाचा धर्म आहे. कोण म्हणतंय असं? रावण. डोक्यात ठेवा बरं पण तुम्ही. हा, आणि तुम्ही जा म्हणले बिंदास, तुम्ही सामान घेऊन येतो म्हणले पूजाचं. आणि जामवंताला पाठवलं आणि रावणाने लगेच हाक मारली इंद्रजिताला. इंद्रजिता, इंद्रजिताला म्हणला काय पप्पा सांगा. ते म्हणले आत्ताच्या आत्ता अशोक वाटिकामध्ये जायचं आणि त्या सीते सीतेला निरोप सांग. मुहूर्त बी काढलं त्यानं. मुहूर्त काढायला त्याला काय लय वेळ आहे काय? नवग्रह त्याच्या पायाखाली आहेत. त्याला बोल बोल म्हणले, पटापटा सगळ्यांना सांगितले पाचचं मुहूर्त. आणि सांग म्हणले तिला चार वाजता तू बरोबर नवीन कपडे घालून सुचिरभूत अवस्थेमध्ये तयार हो, मी तुला पाच वाजता घेऊन जायला येतो. आणि इंद्रजित वापस येतोय तर रावण तिथे गेला आणि रावण म्हणला ऐकलं का? म्हणले हो सगळं कळालं. म्हटले म्हणले उरकून ठेव, पण मुभा तुला तिथपर्यंतच आहे. यज्ञाची पूर्णाहुती झाली की तू परत इंद्रजिताच्या रथात बसायचं आणि वापस यायचं.
ठरलं, रावण गेला, यज्ञाचे ते कुंड वगैरे तयार केलेलेच होते. रावणानं सगळे ते पूजा सामुग्री मांडली आणि मांडल्यावर मग रामप्रभूला यजमानाला ह्याच्यावर बसवलं, कशावर, पाटावर. आणि मग रामप्रभूला रावण काय म्हणतो, म्हणले आज यजमान आपकी भार्या काय, बघ बायको कुठे आपली. रामप्रभूनं खाली मान घातली, म्हणले बायको नाही माझ्याकडे, म्हणले सध्या. लगेच रावणाने इंद्रजिताला हाक मारली, इंद्रजिता इंद्रजिता म्हणून तर त्यानं ते लगेच पार्सल घेऊन आला. कोण? ते सीतामातेला. सीतामातेला रामप्रभूनं दोघांनी एकमेकाची नजर झाली, काय आनंद झाला असेल त्या दोघांना. आणि बघा यज्ञाची पूर्ण आहुती झाली आणि पूर्ण आहुती झाल्यावर रावण रामप्रभूला म्हणतोय, चला प्रभू येऊ का मी आता. आणि येऊ का म्हटल्यावर रामप्रभू म्हणले, आचार्य आपली दक्षिणा काय झाली मला सांगा. आता ही दक्षिणा फार महत्वाची. रामप्रभूला दक्षिणा विचारल्यावर रावण म्हणतो, तुमचीच खायची पंचायत आणि तुम्ही मला काय दक्षिणा देणार आहे, तुम्ही दक्षिणा वगैरे काय नाही, मला नको दक्षिणा. पण रामप्रभू रावणाला म्हणले, तुम्ही जर आता दक्षिणा नाही घेतली तर माझा यज्ञ सफल होणार नाही, तुम्ही दक्षिणा मागा. रावण म्हणला, मी वेळ आल्यावर मागल. रामप्रभू म्हणले, ते वाक्य सुद्धा तोंडातून काढू नका, ते वेळ आल्यावर मागन, ह्याच्यामुळंच माझ्यावर ही वेळ आली. लक्षात आलं तर बघा तुमच्या, हा, कारण त्या कैकईनं काय म्हणली, वेळ आल्यावर मागण, मग तिनं हे मागितलं काय, भरताला गादीन रामाला वनवास. म्हणले ते वेळेचंच भोगतोय म्हणलं मी हे, तुम्ही वेळेचं सांगू नका, तुम्ही आत्ताच मागा, तुम्हाला काय मागायचं. तर राम प्रभूला रावणानं जी दक्षिणा मागितली ना, ती फार सुंदर दक्षिणा मागितली. ती दक्षिणा ऐकल्यावर तुम्ही टाळ्या वाजवाल. राम प्रभू म्हणतो, राम प्रभूला रावण म्हणतो, म्हणले मला दक्षिणा एकच द्या प्रभू, ज्यावेळेस माझा अंतकाळ येईल त्यावेळेस फक्त माझ्या डोळ्यासमोर तुम्ही दोघं जण भावंड माझ्या डोळ्यासमोर असावीत, हीच माझी अंतिम इच्छा आहे, हीच माझी दक्षिणा. हा, मला सांगा चांगला का वाईट? चांगला आहे ना, तरी सुद्धा नाव ठेवायच्या लायकीचा राहिला नाही. लक्ष देतोय तुमच्या, एवढा रावण तुम्ही चांगला ऐकला पण तरी सुद्धा चांगला नाही का? फक्त एकाच गोष्टीमध्ये गेला, कोणत्या? डोळा. डोळा नावाचं इंद्रिय जे आहे या गोष्टीवर गेला. आणि मला वाटतं या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून तुकोबारायनं या डोळ्यावर भर दिला असावा की भगवंता ह्या डोळ्यानं हे नश्वर जगत पाहण्यापेक्षा तुझं अबाधित सौंदर्य आम्हाला पाहायला मिळावं. कारण हा डोळा एवढा वाईट आहे, एवढा वाईट आहे की या डोळ्यानं आतापर्यंत कुणाचंच चांगलं केलेलं नाही. हा बघा, सगळ्यावर जर ताबा, लोक म्हणतात बुवा काय रामभाऊचं सगळा त्याचा मनावरला खेळ आहे. कशावरला? मनावरला. आजपासून मनावरला नका म्हणी जात जाऊ, कशावरला?
डोळ्यावर अगोदर डोळा की अगोदर मन जातंय बाबा, पाहतय, मग ही बुद्धी मावशी त्याच्यावर विचार, आणि मग मग पाटील तर मग पाटीलच आहे का नाही ते, असा विचार. म्हणजे डोळा ही एक गोष्ट अशी आहे की या डोळ्यानं तुम्हाला म्हटलं चांगल्या चांगल्याची वाट लावली. किती वाईट आहे हा डोळा सांगू का? बघा आपल्याकडे गावाकडे एक वटा असते बघा, त्या वट्याला कोणता वटा म्हणतात जिजा? कुच्चर वाटा आहे का नाही? मला वाटतं त्या कुच्चर वाट्यावर सगळे तेच गोळा झालेले असतात. कोण? संत साधू मुनी अवघे. अरे त्या वट्यावर गोळा झालेले जर बाबा माणसं बघितले ना तर आपल्याला लाज वाटते. त्यांचे कपडे जर बघितले ना जिजा, तर ते कुठं बी फाटलेले असतात त्या पॅन्टी गुडघ्यावर. आमच्या लहानपणी जर पॅन्ट फाटली तर आमच्या आई त्याला दोरा घालायची, आणि दोरा घालायच्या आवाक्याच्या बाहेर जर असेल तर त्याला ठिगळ मारायची आणि म्हणायचे अरे असे फाटके कपडे घालून हिंडणं म्हणजे दरिद्रीचे लक्षण आहे. महेश बाबा आजची आई म्हणती पाच हजार काय सात हजार जाऊ दे <laughs> पण तसलीच पॅन्ट आण. आणि मग आमच्या महाराज लोकांवर पाळी येते, आई माझी. लक्षात आलं तर बघा तुमच्या, आहे का नाही? हा, हे कशामुळे झालंय? कारण तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हा, म्हणजे येत वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती आणि येर आचरती सामान्य सकळ. घरातले बुजुर्ग माणसं जशी ट्रीटमेंट देत असतात लहान लेकराला, मला वाटतं पुढची पिढी तशीच वागत असते. तसं त्या वट्यावर बसलेले ते दहा पाच जण जे टवाळखोर असतात ना, मला वाटतंय बघा तुमच्या कानाला कर्कश वाटेल पण तुकाराम महाराजाचं प्रमाण आहे म्हणून बोलायला काय अडचण नाही. त्या वट्यावर बसलेले ते दहा पाच जण एखादी गावाकडे जर नवीन माता माऊली आली ना जिजा, तर त्या माता माऊलीकडे ते असं पाहतात बघा, आणि लगेच चर्चा होती राऊत बाबा त्यांची. काय म्हणतात माहिती ते एकमेकाला, कोण आहे रे म्हणला ही? दुसरा म्हणतो कोण आहे काय की भाऊ मी पहिल्यांदाच पाहिलं. तिसरा म्हणतो नवीनच आली भाऊ आपल्या गावात. नजरे आड होस तर पाहतोय नजरे आड. माझे शब्द आहेत, आदरे न्याहाळी परस्त्रियेसी आदरे न्याहाळी
परस्त्रियेसी आदरे
संत देखोनिया स्वय दृष्टी टाळी, आदरे न्याहाळी परस्त्रियेसी आदरे न्याहाळी परस्त्रिये.
संत देखोनिया आदरे न्याहाळी परस्त्रिया आदरे न्याहाळी परस्त्रिया.
संत देखोनिया सोये दृष्टी टाळी अन आदरे न्याहाळी परस्त्रियेशी. नजरे आड होस तर पाहतय. काय कारण आहे याला? फक्त याला एकच कारण आहे. काय? फक्त डोळा कारण आहे. अरे साधूच्या दर्शनाला चल म्हटलं तर म्हणतोय लाज वाटते. साधूच्या दर्शना लाजशी गव्हारा, वेशेची या घरा पुष्पनेशी. साधूचं दर्शन घ्यायचं म्हटलं की लाज वाटतं. वेशेच्या घरी फुलं घेऊन चालला. काय कारण आहे याला? याला एकच कारण आहे या, फक्त त्याचं नाव आहे डोळा. माणसाच्या जीवनात दुःख जर कोण देत असेल तर त्याचं नाव फक्त डोळा आहे. तुकोबाराय म्हणतात ना, दृष्टीरूपी मरण इंद्रियाच्या द्वारे,
दृष्टीरूपी मरण इंद्रियाच्या ठावे,
दृष्टीरूपी मरण इंद्रियाच्या द्वारे,
दृष्टीरूपी मरण इंद्रियाच्या ठावे,
लावण्य ते खरे दुःख मूळ, लावण्य ते खरे दुःख मूळ,
लावण्य ते खरे दुःख मूळ, लावण्य ते खरे दुःख मूळ.
दृष्टीरूपी मरण इंद्रियाच्या द्वारे आणि लावण्य ते खरे दुःख मूळ. आपल्या दुःखाला कारण जर काय असेल तर मला वाटतं हा ही नजर आहे, डोळा आहे. म्हणून आज तुकोबरायचा आग्रह आहे, हा डोळा एवढा वाईट आहे भगवंता, या डोळ्यानं हे बाकीचं हे न पाहता फक्त तुझं स्वरूप मला अबाधित स्वरूप असणारं पाहावं, एवढीच माझी इच्छा आहे. पण आज तुकोबरायची जी मागणी की त्याचं सौंदर्य मला पाहायला मिळावं. काय आहे त्याच्या एवढं सौंदर्यामध्ये? त्याच्या सौंदर्यामध्ये काय आहे असं म्हणण्यापेक्षा काय नाही असं विचारलं तर बरं पडेल, आहे की नाही? काय नाही त्याच्याकडं, किती सुंदर आहे तो. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची बुटी. एवढा सुंदर आहे. म्हणून किती सुंदर. मग त्याच्याकडे पाहिल्यावर नेमकं काय होतं? एवढा सुंदर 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 काय होतंय पाहिल्यावर? काय फायदा होईल का पाहिल्यावर? मला वाटतं फायदा नाही, फायदे विचारा. काय फायदे? तर तुकोबारायनं तीन फायदे सांगितले त्याच्याकडे पाहिल्यावर. त्या भगवंताच्या सौंदर्याकडे पाहिल्यावर तुमच्या जीवनातलं पहिले एक नंबर दुःख जातंय.